नमस्कार, मी शबाना मुल्ला, नेरुळ, नवी मुंबई येथून माझी एक स्वरचित gajhal सादर करत आहे. तुला हवे तसे सदैव वागतोस का बरे, मला उगाच बंधनात ठेवतोस का बरे. तुला हवे तसे सदैव वागतोस का बरे, मला उगाच बंधनात ठेवतोस का बरे. हुशार वाटले म्हणून घातलीस मागणी, हुशार वाटले म्हणून घातलीस मागणी, तुझी मते तुझे विचार लादतोस का बरे. जपून मी तुझ्याच आवडीनुसार वागते, जपून मी तुझ्याच आवडीनुसार वागते, तरी दबाव तंत्र आजमावतोस का बरे. चुका कमी करूनही जीवास घोर लावतो, चुका कमी करूनही जीवास घोर लावतो, स्तुती करावयास शब्द टाळतोस का बरे. रुबाब केवढा तुझा नि ऐटही पहा किती, रुबाब केवढा तुझा नि ऐटही पहा किती, स्वतःतले मुळात दोष झाकतोस का बरे. शेवटचा शेर पहा. तुझ्या सवे रमायचे आणि तुझ्या सवेच जगायचे, तुझ्या सवे रमायचे तुझ्या सवे जगायचे, मनात प्रीत ठेवूनी दुखावतोस का बरे. तुला हवे तसे सदैव वागतोस का बरे, मला उगाच बंधनात ठेवतोस का बरे. धन्यवाद.